सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची लीळा आहे प्रतिष्ठानी गणपति मठी अवस्थान. चासी भटा भेटी. आई म्हणते, बाळ शिळ पाक खाऊन तुझी प्रकृती नाजूक झाली आहे, तुझा भाऊ तुला रोज जेवण घेऊन येईल. ती म्हणते, आई नको मला तुझं तुपाभाताचे जेवण, माझा पती जे मला देईल शिळ पाक का असे ना, ते माझ्या पतीच्या मालकीचं आहे, तेच मी खाईन. मग तिचे आई वडील हताश होऊन सर्व सामुग्रीनिशी परत जातात. एक दिवशी तिचा पती गुरांची देखभाल कशी काय चालली आहे तीर्थरूप पाहण्यासाठी गोठ्याकडे येतो. त्याला आपली पहिली पत्नी दिसते. फाटक लुगड, फाटकी चोळी, केस विस्कटलेले, शेणमातीने बरबटलेला, अंगाने खडकोळी झालेली अशी पाहून त्याच्या हृदयात जरर झालं. म्हणाला, अरे रे, आपण काय केलं? हे श्रीमंताच्या घरची पोर, तिला माझ्यामुळे असं जीवन जगावं लागलं म्हणून दया येते. अनुकंपा अनुकंपा आली, जवळ घेऊन संबंध दिला, गर्भसंभूती झाली. मग तिला आपल्या वाड्यात नेलं, मुलगा झाला, सर्व आनंदी आनंद झाला. मग ती सर्वाची मालकीण झाली. तसेच वानरे ईश्वर असन्निधानी असलेल्या पुरुषाने ईश्वराच्या वचनाप्रमाणे एक दष्टपर सुख साधनांच्या आहारी न जाता तसेच इतर देवी देवतांच्या क्षणिक सुखाकडे आकर्षित न होता सामाजिक संकटांना न डगमगता एका ईशचिंतनात ईश्वराच्या वचनावर ददड विश्वास ठेवून आपले जीवन व्यतीत करावे. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. आजची दुसरी लीळा आहे प्रतिष्ठानी गणपति मठी अवस्थान. चासी भटा भेटी. कोणीही अधिकारी भेटला तर त्याला वंदन करीत नसे. त्याच्या घरची हलाखीची परिस्थिती पाहून पूर्वीच्या ओळखीच्या अधिकाऱ्यांनी काही देव केलं तरीही तो घेत नसे. कितीही संकट आली तरी कुणापुढे हात पसरले नाही. त्याच्या परीने त्याला जमेल तसे काबाड कष्ट करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असे. एक दिवस त्याचा राजा दुसऱ्या शेजारील मित्रराजाची मदत घेऊन आक्रमण करून येतो. त्यात त्याला यश येते. परत तो आपल्या राज्यावर बसतो. आपला खरा राजा परत राजसिंहासनावर बसलेला पाहून पूर्वीचे सर्व मंत्रीगण, पाईक परिवार आपल्या राजाचा जय जयकार करायला आले. प्रत्येकजण समोर येऊन नमस्कार करून गेले. त्यात त्यांचा पूर्वीचा मुख्यमंत्री दिसेना. ते पाहून राजा म्हणाला, आपण आमचे पूर्वीचे सर्व मंत्रीगण आलेत, पण आमचे शिंदेराणे कुठे दिसत नाहीत, ते कुठे असतात? मग त्यांनी सांगितले, महाराज ते कुणाचीही चाकरी करीत नाहीत, कुणा मंत्रीगणांना नमस्कार ही करीत नाही, स्वत काबाड कष्ट करून आपल्या कुटुंबाचा कसाबसा उदरनिर्वाह चालवतात. आमच्या सारख्यांनी काही देव केलं तर विनम्रपणे नाकारतात. अशा हालाकीच्या परिस्थितीत जीवन कंठीत असताना देखील कुणापुढे हात पसरले नाही त्यांनी. मग राजा त्याला आणायला पालखी पाठवतो आणि आपण सर्व दळांसहित त्याच्या स्वागताला सामोरा जातो. त्याला वाजत गाजत मिरवणुकीने राजवाड्यात आणतो आणि अर्धे राज्य देऊन त्याला आपल्या समान करतो. तसाच वानरेया सर्वसंग परित्याग करून ईश्वराला अनुसरून कितीही भयंकर संकट आली तरी न डगमगता ईश्वराच्या वचनावर ददड राहून आचरण करतो. शारीरिक, मानसिक, सामाजिक यातना होत असल्या तरीही जीव किंवा देवतेला शरण जात नाही. देह जगवण्यासाठी भिक्षा मागून मिळेल तो रेंदा चेंदा खाऊन देह पडे पर्यंत करतो. त्याला परमेश्वर पुनरपि सन्निधान देतात आणि आपण भोगीत असलेला आनंद देऊन आपल्या समान करतात. जन्ममरणाच्या रहाटगाडग्यातून मुक्त करतात. तसेच वानरेया कुणी एक दुर्भागी असते. तिचे माहेर आणि सासर एकाच गावात असते. तिला बराच काळ संतती होत नाही. धनधान्य संपत्ती असून त्याला वारस नाही तर काय उपयोग त्याचा, म्हणून तो आपल्या पत्नीवर उदास असतो. संतती तर पाहिजे, हिला तर होत नाही म्हणून दुसरं लग्न करतो. संपन्न असल्यामुळे त्याचा भला मोठा लांब रुंदवाडा असतो आणि वाड्याच्या मागच्या बाजूला गुरांना बांधायला तुरकाठ्यांचा गोठा असतो. नवीन पत्नी आणल्यावर पहिल्या पत्नीला दुर्भागी गुराख्याला बांधलेल्या तुरकाठ्यांच्या झोपडीत ठेवतो. तिला रोज गोठ्यातलं गुरांत शेण काढणं, गोठे साफ करण्याचे काम दिलं आणि खायला उरलं सुरलं शिळपाक द्यायचे. अंगावर एकच लुगड चोळी. कष्टमय जीण जगून फार खंगून गेली. ही बातमी तिच्या भावा वडिलांना कळाली. ते मग तिला चांगल्या चांगल्या साड्या चोळ्या घेऊन येतात. त्या ती नाकारते. आई वडील तिला फार आग्रह करतात. तेव्हा दुर्भागा म्हणते, बाबा आई ही तुमची लुगडी चोळी नको मला. परत सांगते नाही घेणार. जर मी घेतली तर तो माझ्या पतीचा आणि माझ्या घराण्याच्या अपमान होईल. माझ्या नशिबात जे भोग आहेत ते मी भोगणार. म्हणून आई वडिलांनी आणलेली वस्त्र परत पाठवते. दंडवत प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.